श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 2025 स्पेशल एकदम मॉडर्न आणि सोपे मजेदार असे उखाणे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हे जे उखाणे आहेत तर ते एकदम हटके सुंदर उखाणे आहेत. तर हे उखाणे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच उखाण्यांचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. चोहीकडे लावल्या चार समया, चोहीकडे लावल्या चार समया, मध्ये पसरले आसन, मध्ये पसरले आसन, टिंबटिंबराव बसले पूजेला, लक्ष्मी झाली प्रसन्न. छत्रपती शिवाजी महाराज आहेत महाराष्ट्राच्या पाठीचा कणा. शिवछत्रपती महाराज आहेत महाराष्ट्राच्या मातीचा कणा. टिंबटिंबरावांचे नाव घेते, टिंबटिंबरावांचे नाव घेते, पण त्याआधी जय महाराष्ट्र म्हणा. पूर्ण आहे श्रीकृष्ण, पूर्ण आहे श्रीकृष्ण, परिपूर्ण आहे राधा, परिपूर्ण आहे राधा. टिंबटिंबरावांना खुश ठेवीन याचा करते मी वादा. सावळा श्रीकृष्ण सुंदर राधिका, सावळा श्रीकृष्ण सुंदर राधिका, प्रेमाची ही कहाणी. टिंबटिंबराव आहेत माझ्यासाठी राजा आणि मी त्यांची राणी. हिरवी साडी हिरवा चुडा, हिरवी साडी हिरवा चुडा, कुंकवाचा आहे साज. टिंबटिंबरावांचं नाव घेते माप ओलांडून आज. तुळशीला घातले पाणी, श्री दत्तात्रयांची करते आराधना. तुळशीला घातले पाणी, श्री दत्तात्रयांची करते आराधना. टिंबटिंबरावांना सुखी ठेव म्हणून स्वामी समर्थांना करते प्रार्थना. नारळाच्या झाडाला अमृताचा झरा, नारळाच्या झाडाला अमृताचा झरा, टिंबटिंबराव आहेत माझ्या, टिंबटिंबराव आहेत माझ्या, मंगळसूत्रातील खरा हिरा. मातीत माती माझ्या गावची माती, मातीत माती माझ्या गावची माती, टिंबटिंबरावांच्या नावाने कुंकू लावते लाल माथी. अत्रावळ पत्रावळ पत्रावळीवर बटाट्याची फोड, अत्रावळ पत्रावळ पत्रावळीवर बटाट्याची फोड, टिंबटिंबराव हसतात गोड, पण डोळे वटारायची भारीच खोड.
माझा नमस्कार फुकाचा, तुमचा आशीर्वाद लाख मोलाचा. माझा नमस्कार फुकाचा, तुमचा आशीर्वाद लाख मोलाचा. टिंबटिंबरावांचं नाव घेते, संसार होऊ दे सुखाचा. एक होती चिऊ आणि एक होता काऊ. एक होती चिऊ आणि एक होता काऊ. टिंबटिंबरावांचं नाव घेते, टिंबटिंबरावांचं नाव घेते, आता डोकं नका खाऊ.